सावरकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे अनुयायी होते. साव छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात सुद्धा अफजल खान भेट, सिद्दी जोहरचा वेढा, आग्रा बंदिवास असे प्रसंग आले तेव्हा त्यांनी सुद्धा आपल्या शत्रूला शरणागती पत्करणारी आवेदनं पाठवलेली होती. पुरंदर तहामध्ये निरुपाय म्हणून अपमानकारक अटी शिवरायांना स्वीकाराव्या लागल्या. बऱ्याच लोकांना छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांची तुलना केलेली चालत नसते. ज्या लोकांनी सावरकर चरित्राचा अभ्यास केलाय त्यांच्या लक्षात येईल की सावरकरांच्या विचार आणि कार्यांचं मूळ हे हिंदू पदबादशाह छत्रपती शिवाजी महाराज होते. सुदैवाने शिवरायांना जसे शत्रू लाभले, दुर्दैवाने सावरकरांना तसे लाभले नव्हते. शिवरायांचे शत्रू त्यांच्या बाबतीत नेहमी निष्काळजीपणे आणि बेसावधपणे वागत होते. याउलट सावरकरांचे शत्रू मात्र त्यांच्या बाबतीत अखंड सावधान असावे या उक्तीप्रमाणे वागत होते. सावधानता किती बाळगली होती? सावरकरांनी श्वास घेतला तरी त्याच्यावर कडक दृष्टी ठेवावी इतकी सावधानता ब्रिटिशांनी बाळगली होती. म्हणून एकोणीसशे सदतीस नंतर सुद्धा सावरकरांची संपूर्ण मुक्तता करायला ब्रिटिश सरकारचा विरोध होता. कारण त्यांना माहीत होतं, हा माणूस एकदा मोकळा झाला, याला आपण सोडून दिलं तर हा आपलं साम्राज्य उलथवून लावू शकतो. एकोणीसशे एकवीसला सावरकरांना भारतीय कारागृहामध्ये पाठवण्याच्या भारत सरकारच्या निर्णयावर मुंबई सरकारने नाराजी व्यक्त केली होती. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. क्रांतिकारकांनी अकारण उपोषण करून प्राणत्याग करू नयेत, प्रसंगी चार पावलं मागे यावे आणि पुढे मोठी झेप घ्यावी, ही सावरकरांची भूमिका होती. त्रेसष्ट दिवस उपोषण केल्यामुळे लाहोरच्या कारागृहामध्ये क्रांतिकारक जतींद्रनाथ दास यांचा तेरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी मृत्यू झालेला होता. भगतसिंग यांनी सुद्धा अशाच प्रकारे उपोषण करून आपले प्राण सोडू नयेत असं सावरकरांना मनोमन वाटत होतं. आपले प्राण देऊ नयेत अशी विनंती करत सावरकरांनी एक अग्रलेख आपल्या श्रद्धानंद या साप्ताहिकामध्ये छापला होता. त्याचं नाव होतं प्रशंसनीय, वंदनीय, आदरणीय पण अनुकरणीय नव्हे. त्या अग्रलेखामध्ये सावरकर म्हणतात, जोपर्यंत हिंदुस्थान पारतंत्र्यात आहे तोपर्यंत लहान मोठे अधिकार हिसकावून घेता येतील तितके हिसकावून घ्यायचे. त्यासाठी परिमित आणि प्रमाणशीर असा स्वार्थत्याग करावा. पण हे करताना कधीही विसरू नये की जिने हे अधिकार दिलेले आहेत ती परकी सत्ता जोपर्यंत जिवंत आणि प्रबळ आहे ती हे अधिकार केव्हा काढून घेईल याचा काही नियम नाही. त्यामुळे भलत्या दुय्यम प्रश्नास मानाचा प्रश्न असे नसते महत्त्व देऊन लाख मोलाचा प्राण मातीच्या मोलाने देण्याची प्रतिज्ञा इथून पुढे कोणत्याही क्रांतिकारकाने करू नये.
जतींद्रनाथ दास यांचा अपवाद हा वंदनीय आहे, पण तो अपवादच आहे. तो सर्वांना मुळीच अनुकरणीय नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा औरंगजेबाच्या बंदिवासात पडले तेव्हा त्यांनी औरंगजेबासमोर आमरण उपोषण केलं नव्हतं, तर ते औरंगजेबाच्या छातीवर लात मारून निसटून गेले. परिस्थिती बघू पाहून योग्य तो पालट करा, पण आपली मूळ रणनीती तीच ठेवा. हिंदूंना आता केवळ हुतात्मे नको आहेत, तर त्यांनी विजयी वीर निर्माण करण्याकडे सुद्धा लक्ष दिले पाहिजे. हे खरं आहे की ज्या राष्ट्रामध्ये हुतात्मे निपजले जात नाहीत ते राष्ट्र आधीच मेलेले असते, पण जे राष्ट्र निव्वळ हुतात्म्यांवर समाधान मानून विजयी वीर निर्माण करण्याकडे दुर्लक्ष करते ते राष्ट्र मृतप्रायच राहते. हे सावरकरांच्या विजयाचं मुख्य धोरण होतं. राष्ट्रीय सैन्याचं मुख्य ध्येय हे विजयच असलं पाहिजे. आपल्या न्याय पक्षाची कमीत कमी आणि अन्यायी पक्षाची जास्तीत जास्त हानी करण्यासाठी जी झटते तीच खरी युद्धकला. अशा युद्धकलेमध्ये हुतात्मा हा केव्हाही अत्यंत आवश्यक आणि अत्यंत वंद असा घटक मानला जातो, पण तो केवळ अपवाद म्हणून, कारण हौतात्म्य म्हणजे विजयाची निश्चित हमी नव्हे. पराभव हा पराभवच असतो. हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं असे पिक्चरमधले डायलॉग इथं चालत नाहीत. पराभवाचे शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय, राष्ट्रीय दूरगामी परिणाम ठरत असतात. चर्चिलच्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर पराभवाच्या शिक्षा या मोठ्या भयानक असतात. भयंकर स्तिमित करणारे अरिष्ट, भोवळ आणणारा फटका आणि वाहत्या जखमा यानंतर पराभवाच्या रोगांना प्रारंभ होतो. राष्ट्रीय जीवनाचा कणा मोडून काढतो आणि जीवनाला आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींचा ताबा नष्ट करतो. जगामध्ये फारच असे थोडे समाज असतात जे या गुलामी जीवनाला पुरून उरतात. यावरून आपल्याला दिसून येतं की सावरकरांनी इतिहास, कृष्णनीती, चाणक्यनीती, युद्धनीती, गनिमी कवा यांचा दांडगा अभ्यास केलेला होता. सावरकर हे भविष्यकालीन दूरगामी परिणामांचा विचार करून आपल्या सगळ्या योजना आखत होते. छत्रपती शिवाजी महाराज, समर्थ रामदास, आचार्य चाणक्य, भगवान श्रीकृष्ण हे सगळे सावरकरांचे आदर्श होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.